मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या चांदवडमधून पाहत आहोत. चांदवड तालुक्यातील रापली येथून 5 वर्षाचा चिमुरडा बेपत्ता झाल्यानं खळबळ उडाली आहे. चांदवड तालुक्यातील मनमाड लगत असलेल्या मौजे रापली येथून कृष्णा ज्ञानेश्वर बिडगर वय 5 हा दिनांक 1 सप्टेंबर दुपारी 12 वाजेपासून राहत्या घरापासून बेपत्ता झाला आहे. सदर घटनेची दखल घेऊन काल सायंकाळी 6 वाजेपासून पोलीस प्रशासनानं परिसर पिंजून काढला असून आजूबाजूच्या विहिरींचे पाणी उपसून पाहण्याचं काम देखील प्रशासनाकडून करण्यात येत आहे. आज या घटनास्थळी जिल्हा पोलीस प्रमुख विक्रम देशमाने यासह मनमाड अप्पर अधीक्षक बाजीराव महाजन यांनी देखील भेट दिली असून परिसरात कसून तपास केला जात आहे. दरम्यान काही सूत्रांच्या माहितीनुसार या परिसरात काल 2 भिक्षा मागणारे देखील फिरून गेल्यामुळं चर्चेला वेगळं उधाण येत आहे. दरम्यान पोलिसांनी आता या चिमुरड्याला शोधण्याचे प्रयत्न युद्ध पातळीवर सुरू केले आहे. आता काय होतं ते पुढे पाहावं लागणार आहे. SK9 Yeola न्यूजसाठी चांदवड प्रतिनिधी देविता जाधव, चांदवड. मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.